मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण एक आपल्या भारतीय बाजारासाठी चांगली बातमी पाहणार आहोत. त्याचबरोबर ह्या व्हिडिओमध्ये आपण बँकिंगचे काही शेअरची चर्चा करणार आहोत. परंतु ह्या अगोदर मी एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये IPOची चर्चा केलेली आहे. पुढील आठवड्यात म्हणजे सोमवारपासून हे IPO open होत आहेत, काही सोमवारी बंद होत आहेत. तर हे IPO जर पैसे असतील, जर भरले तर 4-5 दिवसामध्ये पैसे दुप्पट करण्याची क्षमता ह्या IPOमध्ये आहे. त्यामुळं सहज जर IPO लागला तर आपले पैसे डबल होऊ शकतात आणि सगळे IPO 1 लाखाच्या पुढं आहेत. म्हणजे 4-5 दिवसात जर आपल्याला 1-1.5 लाख रुपये मिळत असतील तर चांगली गोष्ट आहे. जर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर डिटेल चर्चा त्या व्हिडिओमध्ये IPOची केलेली आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. आता बाजारासाठी काय चांगली बातमी आहे ती बातमी आधी बघू. मागच्या 2 महिन्यामध्ये म्हणजे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये FII net seller बनले होते. FIIनं जबरदस्त विक्री केली होती. त्यामुळं आपला निफ्टी आणि सेन्सेक्स जवळपास 10% पडला होता. चांगल्या कंपन्याही खाली पडल्या होत्या. आणि अशा वेळेस मी वारंवार व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की ज्यावेळेस असे सगळेजण विकत असतात त्यावेळेस आपण हळूहळू हळूहळू खरेदी चालू ठेवली पाहिजे. आणि अशा कंपन्या आपल्याला खालच्या लेवलला मिळालेल्या आहेत. तर मी तर खरेदी केली आणि खरेदी केलेलं मी तुम्हाला दाखवलेलं आहे की कोणत्या शेअरमध्ये मी किती खरेदी केलेली आहे. तर आता FII जे सेलर बनले होते ते आता डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात विदेशी गुंतवणूकदारांनी 24,453 कोटी रुपयांच्या गुंतवणुकीसह जोरदार पुनरागमन केले आहे. म्हणजे ही आपल्या भारतीय बाजारासाठी चांगली गोष्ट आहे. FII जर परत आले तर इथून बाजार वर जाऊ शकतो. त्याचबरोबर कालच्या व्हिडिओमध्ये आपण हेही पाहिलं की पुढच्या RBIच्या बैठकीमध्ये व्याजदर कमी होऊ शकतात. त्या दृष्टीनंही फायनान्स क्षेत्रातल्या कंपन्या वर जातील आणि आपला बाजारही वर जाईल. तर ह्या दोन्ही गोष्टीमुळं आता येणारा हा आपला 2024चा शेवट आणि 25ची सुरुवात ही आपली चांगली होण्याच्या दृष्टीनं ही पावलं उचलल्या जात आहेत असं दिसत आहे. काही हो, ह्या वर्षाचा शेवट तरी गोड होत आहे असं दिसत आहे. इथं बघू शकता की विदेशी गुंतवणूकदारांनी डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात 24,400 कोटी रुपयांच्या निव्वळ खरेदीसह भारतीय इक्विटी मार्केटमध्ये जोरदार पुनरागमन केले आहे. नॅशनल सिक्युरिटी डिपॉझिटरी लिमिटेडच्या आकडेवारीनुसार विदेशी पोर्टफोलिओ गुंतवणूकदारांनी 2 डिसेंबर ते 6 डिसेंबरच्या दरम्यान इक्विटीमध्ये 24,453 कोटी रुपयाची गुंतवणूक केली. म्हणजे ह्या फक्त 5 दिवसामध्ये एवढी गुंतवणूक आहे. तर आठवड्यातील सर्वात मोठा एकदिवसीय प्रवाह म्हणजे ह्या 5 दिवसामध्ये 6 डिसेंबर रोजीचा होता. त्या दिवशी 9,489 कोटी रुपयाच्या समभागाची खरेदी केली गेली.
जी या आठवड्यातील त्यांची सर्वोच्च गुंतवणूक आहे. मित्रांनो, मी सांगत असतो की FII खरेदी करणारच आहे आणि आता सध्या आपले बँकिंग क्षेत्रातले बरेच शेअर खाली आहेत, तर हे खाली पडलेले शेअर FII निश्चित खरेदी करेल आणि त्यांचा फायदा होणारच आहे. त्याबरोबर आपलाही फायदा होऊ शकतो, तर आपणही तिकडं लक्ष द्यायला पाहिजे. FIIने डिसेंबरच्या सुरुवातीस खरेदीदारांना वळवले. गेल्या 2 महिन्यात त्यांच्या सततच्या विक्री धोरणाच्या एकूण उलथापालथामुळे भारतातील भावना बदलल्या आहेत, बाजारातील भावना बदलल्या आहेत. ऑक्टोबरमध्ये एकूण FIIने एक्सचेंजद्वारे 1,13,858 कोटी रुपयाची विक्री केली होती ऑक्टोबरमध्ये आणि नोव्हेंबरमध्ये ही रक्कम घसरून 39,315 कोटी रुपये झाली. म्हणजे ऑक्टोबरमध्ये जास्त विक्री FIIनं केली होती 1 लाखाच्या पुढं. प्राथमिक बाजारातून झालेल्या खरेदीसह 6 डिसेंबरपर्यंत एकूण FIIची खरेदी 24,453 कोटी रुपयाची आहे. हे भारतातील धोरणातील स्पष्ट बदल आहे. भारतातील जे धोरण आहे त्याच्यातला स्पष्ट बदल आहे. असा तर्क लावला जाऊ शकतो की आता FIIच्या विक्रीचा टप्पा आता संपला आहे आणि FIIकडून येणारा मजबूत प्रवाह भारताच्या आर्थिक आणि बाजाराच्या दृष्टिकोनातून नूतनीकरणाचा आत्मविश्वास सूचित करतो. डिसेंबरची रॅली वर्ष संपत असताना जागतिक गुंतवणूकदारामध्ये भारतीय इक्विटीचे वाढते आकर्षण अधोरेखित करत आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीमुळं FII जर खरेदी करत असेल तर आपला बाजार हा निश्चित वर जाऊ शकतो. त्यामुळं अजूनही जर आपण काही पैसे ठेवले असतील जे की गुंतवलेले नाहीत किंवा आज बाजार अजून पडल ह्या आशेनं आपण थांबलो असेल तर आता घाई करायला हरकत नाही, कारण आता बाजार पडण्याची शक्यता जवळपास संपत आलेली आहे असं मला वाटतंय. तुम्ही ठरवू शकता, कारण फायदा आणि नुकसान हे तुम्ही पैसा लावणार आहात तर तुमचंच होणार आहे. तर मी सांगतो म्हणून करू नका, पण अशी शक्यता मला वाटत आहे. फायनान्स क्षेत्रातल्या 3 शेअरची चर्चा आपण ह्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. कालच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली होती. अजूनही ह्या व्यतिरिक्त तुमच्याकडेही काही शेअर फायनान्स क्षेत्रातले असू शकतात, बँकिंग क्षेत्रातले असू शकतात, त्यावरही तुम्ही विचार करू शकता. मी सांगितलेले तेवढेच करायला पाहिजे असं का नाही, तुम्ही अभ्यास करून ते ठरवू शकता. तर कोणते 3 शेअर आहेत ते बघूया. पहिला शेअर आहे 5 स्टार बिझनेस, 635वर हा ट्रेड करत असलेला आपण बघू शकतो. थोडंसं फास्ट घेऊया कारण बराच वेळ झालेला आहे. 2.43% मायनस झालेला आहे बघू शकतो. 18,000 करोडचं मार्केट कॅप आहे, म्हणजे अजून भरपूर वाढ होण्याची अपेक्षा आहे. 19चा पी सुद्धा महाग नाही. ROC 15.8, ROE 17.5, face value 1ची आहे, 38.3ची प्रॉफिट ग्रोथ आहे, 21.6ची प्रमोटर होल्डिंग आहे. EPS जर पाहिले तर EPS चांगले वाढतात, म्हणजे कंपनी प्रॉफिट चांगलं जनरेट करत आहे, कुठेही काही अडचण येत नाही. 28.6चा मिडियन पी आहे, कंपनी मिडियन पीच्या खाली जवळपास 20च्याही खाली ट्रेड करत असलेली इथं आपण बघू शकता, त्यामुळे गुंतवणुकीची संधी आहे. इथं जर पाहिलं तर 200 DMAच्या खाली हा काळी जी रेष जी आहे ती 200 DMA आहे, इथं बघू शकता 200 DMA. तर 200 DMAच्या खाली कंपनी आलेली आहे, म्हणजे जेव्हा ती खाली येते त्यावेळेस जर गुंतवणूक केली तर पैसा हा निश्चित बनतो. तर आता खरेदी केली तर आपला पैसा बनू शकतो असं ह्या चार्टवरून दिसत आहे.
सेल्स जर पाहिले तर तुम्ही इथं बघू शकता, सेल्स मार्च 2017पासूनचे 86 करोडचे सेल्स आहेत, ते आता 2552 करोडपर्यंत झालेले आहेत. मी सेल्स आणि प्रॉफिट ज्याचे चांगले आहेत, जे की जास्त पैसा बनवून देऊ शकतील असं मला जे वाटतंय त्याच कंपन्या मी ह्या व्हिडिओमध्ये चर्चा करत आहे. कालच्या व्हिडिओमध्ये तशाच कंपन्या मी चर्चा केलेल्या आहेत. ज्या कंपन्या कमी पैसा बनवून देतात असं दिसतंय त्या कंपन्याची चर्चा मी केलेली नाही. इथं बघू शकता, नेट प्रॉफिट 19 करोडचा आहे, ते 972 करोडपर्यंत आले. म्हणजे सेल्स आणि प्रॉफिट जर पाहिलं तर चांगलं पटीमध्ये वाढलेलं इथं आपल्याला पाहायला मिळतंय. कारण प्रॉफिट ग्रोथ आणि सेल्स ग्रोथ चांगली असेल तर इथं पैसा 100% बनतो, जो की बनला नाही. चालू वर्षामध्ये -14 टक्क्याचा CAGR आपल्याला पाहायला मिळतोय. म्हणजे इथं चांगला पैसा बनू शकतो, म्हणून ह्या कंपनीमध्ये गुंतवणूक केली तर फायदा होऊ शकतो आणि तो फायदा FII घेत असलेले आपल्याला पाहायला मिळतात. 6.54 टक्केचे FII 56 टक्क्यावर गेलेले आहेत आणि 5.62 टक्क्याचे DII 8.99 टक्क्यावर गेलेले आहेत आणि 52.96, जवळपास 53 टक्क्याचे पब्लिक 12.71 टक्क्यावर आलेले आहे. म्हणजे कोण खरेदी करायले आणि कोण विकायले, इथून शेअर वर जाणार आहे, लक्षात घ्या. आणि आतापर्यंत शेअर वर गेलाय का खाली गेलाय, इथं बघा, शेअर वरून खाली आलेला आहे. आणि अशा वेळेस जर आपण विकली असेल तर आता इथून शेअर वर जाणार आहे, म्हणजे आता FIIला फायदा होईल. 50 टक्क्याच्या पुढं होल्डिंग त्यांच्याकडे आहे तर त्यांना फायदा होईल. तर अशा वेळेस खरेदी केली पाहिजे जेव्हा कंपनी सपोर्टवर आहे. तर हा रेजिस्टन्स होता, तो इथं सपोर्ट घेतला, इथंही सपोर्टच्या जवळ कंपनी ट्रेड करत आहे. इथं जर खरेदी केली तर आपला चांगला पैसा ही कंपनी बनवून देऊ शकते. प्रॉफिट सेल्स ह्या कंपनीचे चांगले आहेत. त्याच्यानंतर AU small finance bank 587वर ही कंपनी ट्रेड करत असलेली बघू शकतो. 1.73% ही मायनस झाली होती. मार्केट कॅप 43,000 करोडचा आहे, म्हणजे त्याच्यापेक्षा मागच्या कंपनीपेक्षा ही कंपनी मोठी आहे. PE जर पाहिला तर 23चा आहे. ROC 7.71, ROE 13, face value 10ची आहे, 17.2ची प्रॉफिट ग्रोथ आणि 22.9ची प्रमोटर होल्डिंग आहे. EPS पाहिले तर ह्या कंपनीचे EPS चांगले वाढलेले आहेत. बघू शकता, EPS चांगले वाढलेत. मीडियन PE 31.8 आहे, त्याच्या खाली कंपनी ट्रेड करत असलेली बघू शकता. आणि इथं खरेदी केली आपण, ह्या मीडियन पीच्या खाली जर कंपनी भेटत असेल आणि तिथं खरेदी केली तर पैसा बनू शकतो. अजूनही या कंपनीत संधी आहे, गेलेली नाही. इथं पाहिलं तर 200 DMAच्या खाली कंपनी ट्रेड करते. हे 200 DMA आहे, काळी रेष, त्याच्या खाली कंपनी ट्रेड करते आणि बऱ्याच दिवसापासून ती कंपनी इथं खाली ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकता. जानेवारी 22पासून आता 25 आलं, म्हणजे 3 वर्ष कंपनी ही खाली ट्रेड करते. अजूनही कंपनीनं पैसा बनवून दिला नाही. आणि मग का बनवून दिला नाही? तिचे सेल्स आणि प्रॉफिट वाढत आहेत का? तर बघूया. 438 करोडचे सेल्स 2013ला आहेत, तर 13,245 करोड झालेले आहेत. सेल्स तर वाढलेत, 80 करोडचं प्रॉफिट आहे, ते 1820 करोडपर्यंत गेलेलं आहे. म्हणजे प्रॉफिटही वाढतंय, तरीही शेअर चालला नाही. इथं आपल्याला दिसतंय, आपल्याला बघू शकता, सेल्स आणि प्रॉफिट चांगला आहे, शेअर चालला नाही. 5 वर्षामध्ये फक्त 8 टक्क्याचा CAGR आहे. चालू वर्षामध्ये -21 टक्क्याचा CAGR आहे, म्हणजे शेअर चालला नाही आणि तो चालणार आहे, कारण प्रॉफिट ग्रोथ कंपनीची चांगली आहे.
इथं जर पाहिलं तर FII जी होती इथं 35.07, तर ती 40%वर गेलेली आहे. DI जी 18 होती तर ती 20%वर आलेली आहे. पब्लिक 18 होती ती 16%वर आली. थोडी पब्लिक कमी झाली. FII आणि DIने माल उचललेला पाहायला मिळतोय. इथं पाहिलं तर चार्ट जर बघितला तर चार्ट बऱ्याच दिवसापासून इथं कंपनी सपोर्ट घेत घेत चाललेली आहे. वारंवार इथं सपोर्ट घेतलेला आहे, जवळपास 5 वेळेस सपोर्ट घेतलेला आहे. म्हणजे कंपनी 2022च्या अगोदरपासून तिथंच अजूनही ट्रेड करत आहे. म्हणजे कंपनी अजून चाललीच नाही आहे. आपण बघितलं की 5 वर्षामध्ये फक्त 8%चा CAGR आहे. तर अशा वेळेस जर आपण खरेदी केली तर ही सगळी जी न चालण्याची ही जी हा जो वेळ आहे त्याची भरती आपल्याला एकदाच कंपनी भरून देणार आहे. तर अशा वेळेस आपण खरेदी केली पाहिजे. त्याच्यानंतर कोटक महिंद्रा बँक 1777वर ही कंपनी ट्रेड करत असलेली बघू शकता. जवळपास फ्लॅट क्लोजिंग म्हणायला हरकत नाही. 3,53,000 करोडचं मार्केट कॅप आहे. ही अजूनही मोठी कंपनी आहे. 18चा PE पाहायला मिळतोय. ROC 7.86, ROA 15, face value 5ची, 12ची profit growth आहे, 25.9ची प्रमोटर होल्डिंग आहे. हिचे EPS पाहिले तर चांगले वाढलेले आहेत. EPS company चांगलं जनरेट करते, म्हणजे प्रॉफिट कंपनी चांगलं जनरेट करत आहे. आणि मेडिन P जो 28 आहे त्याच्या बऱ्याच खाली कंपनी इथं आपल्याला भेटत आहे. तर अशा वेळेस आपण गुंतवणूक केली पाहिजे न घाबरता. इथं जर पाहिलं तर सेल्स कंपनीचे बघू शकता, 11,986 करोडचे सेल्स आहेत मार्च 2014ला, ते 61,000पर्यंत आलेले आहेत. आणि नेट प्रॉफिट 2,500चं 22,000 करोडपर्यंत कंपनी घेऊन आली. तर सेल्स प्रॉफिट जर पाहिलं तर आपल्याला इथं चांगलं पाहायला मिळतंय. प्रॉफिट बघू शकता 22 10 वर्षाचं 22%, 5 वर्षाचं 20% आणि 3 वर्षाचं 22%. त्यामुळं कमीत कमी आपल्याला 25-26चा CAGR इथं बनवून देणारच आहे. इथं बघू शकता 10 वर्षामध्ये 11%चा CAGR आहे. 5 वर्षात 1%चा, म्हणजे 5 वर्षापूर्वी कंपनी जिथं होती आजही तिथंच आहे. 3 वर्षात -3 आणि चालू वर्षामध्ये सुद्धा -3. तर इथं तुम्हाला दाखवतो. आधी FII बघू काय म्हणतंय. तर FII बघू शकता 40.55 होती तर 33.39. FIIनं थोडीशी होल्डिंग कमी केलेली आहे. DI 17.29 होती तर 27.88 झाली. म्हणजे म्युच्युअल फंडावाल्यांनी ह्याच्यामध्ये जवळपास 10%ची वाढ केलेली आहे. म्युच्युअल फंडावाल्यांनी जोरदार खरेदी ह्याच्यामध्ये केलेली आहे. पब्लिक 16.20 होती तर 12.84 पब्लिककडून माल अशा वेळेस घेतल्याच जातोय. इथं पाहिलं तर इथं बघू शकता 20पासून, इथं 20 आहे 2020, इथं जेव्हा शेअर होता तिथं आजही तिथंच आहे. म्हणजे मागच्या 4-5 वर्षामध्ये शेअर वर गेला होता, इथं इथपर्यंत वर शेअर गेला होता, पण तिथून पुन्हा आज आपल्याला खाली मिळत आहे. तर ही संधी आहे अशा वेळेस शेअर खरेदी करण्याची. आणि तुम्ही बघू शकता की हा सपोर्ट वारंवार ह्या शेअरनं सुद्धा घेतलेला आपल्याला पाहायला मिळतोय. तर आता सपोर्टपासून वर निघालेला आहे, 1776वर आहे. इथं ब्रेकआउट देऊन वर जाऊ शकतो जर FII बाजारात परत आले तर, कारण ते सगळे अशा कंपनीत खरेदी करणार आहेत.
मित्रांनो, बाजारात ह्या ज्या घटना घडतात, ह्या घटनेवर जर आपलं लक्ष असेल तर आपला फायदा होऊ शकतो. मागे एकदा तुम्हाला घटना सांगितली होती, पंतप्रधानांनी जाहीर केलं होतं की सेमी कंडक्टरबद्दल. सेमी कंडक्टरचा आपण स्पेशल व्हिडिओ बनवला होता. त्यावेळेस मी सांगितलं होतं केन्स टेक्नॉलॉजी खरेदी करा. 4800च्या आसपास, 4700च्या आसपास तो चालू होता. मी खरेदी केलेला हे तुम्हालाही दाखवलं होतं. आज 6000च्या पुढं शेअर चालू आहे. तर असा फायदा होतो. तसाच फायदा इथं होऊ शकतो. जर आपण आता FII परत येणार, ते बँकिंग क्षेत्र खूप खाली चालू आहे, तर त्याच्यामध्ये FII खरेदी करणारच आहे, त्यामुळे हे शेअर वर जाणारच आहे. तर त्याचा फायदा तुम्ही घेऊ शकता. निवडून शेअर, बँकिंग क्षेत्र पुढे जाणार आहे ह्याचा अर्थ आपल्या पोर्टफोलिओमध्ये सगळे बँकेचे शेअर भरायचे असं नाही. तुम्हाला ज्या कंपन्या चांगल्या वाटतात त्याच्यातल्या 1, 2, 3 ज्या असतील त्या तुम्ही खरेदी करू शकता. तुमच्याकडच्याही वॉचलिस्टमध्ये त्या कंपन्या असू शकतात, तुमचाही अभ्यास असू शकतो. मी फक्त मार्गदर्शन म्हणून तुम्हाला हा व्हिडिओ केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटतो तुम्ही ते कमेंटमध्ये सांगू शकता. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.